bhandara जिल्ह्यातील करडी पोलीस स्टेशनमधील एका पोलीस कर्मचाऱ्याचा अत्यंत धक्कादायक व्हिडिओ सध्या socialmedia वर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओमध्ये संबंधित पोलीस कर्मचारी पोलीस स्टेशनच्या एका खोलीत निर्डावलेपणा दारू पिताना स्पष्टपणे दिसून येत आहे. विशेष म्हणजे हा प्रकार कर्तव्यावर असताना घडल्याचा आरोप होत आहे. पोलीस स्टेशनच्या संवेदनशील ठिकाणीच मद्यपान सुरू असल्याचे दृश्य पाहून नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. कायद्याचं रक्षण करणारे जर कायदा पायदळी तुडवत असतील तर सामान्य नागरिकांनी न्याय मागायचा तरी कुणाकडे, असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. हा व्हिडिओ socialmedia वर व्हायरल होताच पोलीस खात्याची मोठी नामुष्की झाली आहे. या प्रकरणी पोलीस अधीक्षकांकडे विचारणा करण्यात आली असता त्यांनी संबंधित पोलीस कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करण्याचे आदेश दिल्याची माहिती दिली आहे. मात्र केवळ निलंबन पुरेसं आहे का? अशा प्रकारांना आळा कधी बसणार? पोलीस स्टेशन नागरिकांसाठी सुरक्षित आहे की मद्यपानासाठी मोकळं मैदान? हा प्रकार एका कर्मचाऱ्यापुरताच मर्यादित आहे की पोलीस खात्यातील शिस्तीचा गंभीर प्रश्न आहे? याकडे आता संपूर्ण bhandara जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे.